पदाधिकाऱ्यांनी राजीनामा देतो तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे मी त्यांच्या अंतर्गत प्रश्नाविषयी बोलणं योग्य नाही आणि माझी उमेदवारी कधीच तिथून जाहीर झालेली नव्हती मोहलच्या एम आय एमच्या सात आठ नगरसेवक माजी नगरसेवक आणि काही वरिष्ठ पदाधिकारी यांनी मी बालाजी सरोवरला ज्या हॉटेलला थांबलो तो जाऊन माझी भेट घेतली आणि त्यांनी जसा एक प्रस्ताव दिला की काय कोल्हापूरमध्ये आम्हाला तुमच्यासारखा एक पॉप्युलर चेहरा हवा आहे आणि आमच्या पक्षाकडनं तुम्ही उमेदवारी घ्यावी असं आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलून तुमच्याकडे आलो आहे अशा पद्धतीचं त्यांनी मला सांगितलं त्यांनी सांगितलं मी हे त्यांची व्यवस्थित ऐकून घेतलं त्यानंतर मी त्यांच्याकडनं काही दिवसाचा वेळ मागितला मी मुंबई विधानसभा मतदारसंघातून ज्या वेळेला निवडून आलो त्यावेळा तो मोहळ विधानसभा मतदारसंघ जरी राखीव असला तरी आपण काम करताना मागेल त्याला पाणी मागे त्याला नसते अशी सर्व सम समावेशक सर्वांच्या उपयोगाच्या अशा योजना आपण स्वखर्चातून न राबवल्या त्यावेळेला देखील आपण धर्माचं राजकारण केलं नाही जातीचं राजकारण केलं नाही कुठल्या एका वर्गामध्ये कधी अडकलो नाही त्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता आहे की अशा पद्धतीच्या राजकारणापासून लांब स्थानिक आपली इथली उपस्थिती सांगून जाते आज आपल्या आजची इथली उपस्थिती सांगून जाते घेतलेला आदर सत्ता त्यांनी प्रेस कॉन्फरन्स राजकारणामध्ये राजकारणामध्ये आपण एकमेकांना भेटत असतो आणि हे भेटला पण त्यांनी कार्यक्रम करे तुमचा केला तुमच्या के नावाचा केला नाही नाही असं असं म्हणता येणार नाही कारण अजून मी त्या संदर्भात कुठलाही होकार दिला नव्हता त्यांनी तो प्रस्ताव दिला ते त्यांच्या वरिष्ठांशी बोलतायत विचार करतायत आणि मी अजून काय त्याचा प्रस्ताव जर का आला होकार आला भूमिका भूमिका काय